सावळीची जणू सावली. चार जानेवारी प्रोममध्ये भैरवी जगन्नाथची खुडी काढते. फोन करत म्हणते, काय जगन्नाथजी, कसे आहात? जगन्नाथ म्हणतो, मजेत, पण मला नाही वाटत माझी चौकशी करण्यासाठी फोन केला. आता मुद्द्याचं बोला, का फोन केला? भैरवी म्हणते, ज्या व्हिडिओने तुम्ही ह्या भैरवीला उद्ध्वस्त करणार होता, तिला संपून टाकणार होतात. तारा स्माईल करत असते. भैरवी म्हणते, काय झालं पुढे त्या व्हिडिओचं? जगन्नाथ म्हणतो, त्याचं होईल ते होईल, पण पुन्हा एकदा सांगतो, आगीशी खेळू नका. भैरवी त्याला चिडवत म्हणते, आगीशी तर तुझीच मुलगी खेळली होती ना रे, आणि आता आता तुझी दुसरी लेक, आणि पुन्हा एकदा तू काही करू शकत नाही. त्यामुळे सांगते, ह्या भैरवीशी पंगा नाही घ्यायचा. जसं चाललं ना तसं चालू द्यायचं, नाहीतर माहिती आहे ना तिलोत्तमा माझी मैत्रीण आहे, तिला सांगून मी सावलीचं जीणं हराम करू शकते. आणि तुला वाटतं का तुझ्या दुसऱ्या मुलीची पण तीच हालत व्हावी जी पहिल्या मुलीची झाली? नाही ना, मग माझ्या वाटेत यायचं नाही. भैरवी वैजेसाठी सावली गाणार, आणि ते पण आयुष्यभर, हे लक्षात ठेवायचं. आता जगन्नाथची चांगलीच सटकते. तिलोत्तमा फोन करून म्हणते, सारंग तिकडे काही गडबड नाही ना? सारंग म्हणतो, नाही आई, काहीच गडबड नाही. का, तू असं का विचारते? तिलोत्तमा म्हणते, नाही म्हणजे वाटलं असं, पण मी सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना? तिलोत्तमा बोलत असते, पण सारंगचं मात्र सावलीकडं लक्ष असतं. सावली त्याची पुरेपूर काळजी घेत असते. आता सारंगला जाणवतं की सावली कुठलाही फायदा घेत नाही, म्हणजे सावलीबद्दल आपला गैरसमज झाला होता. आणि त्याला हे पण जाणवतं, सावली एवढी सहन करते ते फक्त घरच्यांसाठी. आता सारंग सावलीसाठी पुन्हा इमोशनल होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.